नाश्त्यासाठी आज मी अंड्याची बुर्जी बनवते पोरांना. म्हणजे कसं पाणी पण लवकर आलं होतं, पाण्याची कामं आता सकाळ सकाळी झालेले आहेत, बाकीचं झाडू वगैरे पण माझं आवरलेलं आहे. नाश्त्याला वेळ झालेला आहे कारण आज पोरांना सुट्टी आहे. अंड्याच्या बुर्जीची रेसिपी काय तुम्हाला माहीत असेलच, आमच्याकडे अंड्याची कोशिंबीर म्हणतात. मी आता तुम्हाला समजणार नाही म्हणून कनी बुर्जी म्हणते, पण शक्यतो मी कोशिंबीरच म्हणते. तर इथं तेल टाकलं होतं, तेल चांगलं तापल्यानंतर कांदा टोमॅटो भरपूर टाकायचा, त्यानंतर हळद, लाल तिखट, मीठ टाकायचं आणि हे अंडी फोडून टाकायचं आणि एकसारखं कनी चमच्यानं असं परतून घ्यायचं, म्हणजे बारीक बारीक कणीदार बुर्जी तयार होते. तर ह्या बुर्जीसोबत खायला कनी मी ब्रेड मागवला होता तनूकडून, तर तो मला कनी तूप घालून गरम करून म्हणजे कुरकुरीत करून द्यायचा होता. कुरकुरीत केलेल्या ब्रेड आणि बुर्जी, म्हणजे मी काय बुर्जी खात नाही, पण मला असं वाटतं की खायला पोरांना आवडेल, ते बघू नंतर खाल्यानंतर.
जी छान लागते. कात्री एक आणायला पाहिजे, कात्रीच कुठं, कात्री एक आणायला पाहिजे.
तर इथं मला पहिल्यांदा जुन्या बरणीतलं तूप संपवायचं होतं, कारण ते बरणीला कनी असं चिकटून चिकटून राहिलं होतं आणि त्यामुळे मला ते आज असं पुसून पुसून वापरायचं होतं. नाही नाही म्हणत तरी पण कनी तीन काय चार चमचे तरी पोह्याचे ते असे इतकं तर ते तूप सापडलं असेल, म्हणजे ते असं चिकटलेलं आपल्याला कळून येत नाही, पण ते असं भरपूर होतं. ब्रेड गरम करताना पहिल्यांदा मी आता हा पॅन कनी थोडासा गॅस मोठा केला होता आणि त्यानंतर हे ठेवले होते आणि दोन्हीकडे चांगले असं ब्राऊन कलर आलं का नाही, तांबूस कलर, की मग गॅस बारीक करायचा, म्हणजे कुरकुरीत ब्रेड तयार होतात. तर इथं बघा बुर्जी पण आपली तयार झालेली आहे आणि हे गरम गरमच कनी खायला द्यायचं, म्हणजे हा नाश्ता गरम गरमच चांगला लागतो. आणि चपाती भाजी खाल्ल्यासारखं पण म्हणजे पोटभरीचा हा नाश्ता तयार होतो आणि सुट्टीच्या दिवशी बरं पडतं, कारण जेवणाला वेळ होतो, पोरं काय वेळेत जेवत नाही. डबा घेऊन गेले की कसं ज्या त्या टायमिंगला शाळेच्या जेवतात, पण घरी असलं की नाही टायमिंग एक नसते, त्यामुळे असं पोटभरीचा नाश्ता दिला की मग कधी पण जेवणार.
इथं मी एका बाजूला भात ठेवला होता, तो पण मुरत आलेला आणि भांडी म्हटलं नाश्त्याची वगैरे पडले तर ती लगेचच कनी हातासरशी घासून घ्यायची. इथं मी अंड खात नाही, त्यामुळे मी माझ्यासाठी कनी चहा बनवणार आहे आणि त्यासाठी कनी इथं मी माझ्यासाठी ब्रेड गरम करत कुरकुरी करत तव्यामध्ये ठेवलेलं आहे. तोपर्यंत म्हटलं बेसिनमधली भांडी आवरून घ्यायची. तर इथं भांडी सगळी आवरल्यानंतर माझा साबण पण काल संपला होता, त्याचा ते डब्बा पण टाकायचा होता आणि तुपाची बरणी पण मला टाकून द्यायची होती, कारण ती असे चेपले खराब झाले म्हणून मी ती टाकून दिली. इथं माझा चहा पण ठेवला होता, तो पण झाला आणि माझं ब्रेड पण कुरकुरीत झालं. चला या मंडळी चहा घ्यायला.
हो,
काय करायचे?
साड्या घडी करून ठेवायला धुतलेल्या का?
तिथं बाहेर आहे.
हा,
हळद टाकायचं तिच्यावर.
कशा काय झालं?
ते पाकिट खाजवाले अजून तसं आहे तसे आहे पट्टा आडवा, एवढा एवढा असा आडवा पट्टा येतो.
हे जखमेचे म हे आहे का बघ जरा क्रीम त्या ह्याच्या बॉक्समध्ये औषधांच्या जखमावर टाकायचे
हो, टाकायचं.
आहे का बघ त्याच्यात? ते आयोडीन वगैरे असते बघ तसं.
तर इथं घरातलं थोडंसं आवरल्यानंतर इथं बाहेर म्हटलं साड्या उन्हात ठेवलेल्या होत्या. म्हणजे कसं ज्या ठेवणीतल्या साड्या होत्या की नाही एकदा दोनदा वापरलेल्या आणि ज्या हँडवॉश करायला चालत होत्या त्या मी धुवून इथं पसरत ठेवल्या होत्या. त्या म्हटलं आता वाळलेल्या आहेत तर त्या पण घडी करून आत न्यायच्या, कारण आत नेऊन घडी करत बसलं की नाही फरशीवर एवढा गारवा वाटतोय मा आमच्या, म्हणजे कदाचित ती मार्बलची फरशी असल्यामुळे की नाही दिवसाचं पण असं गार गार एकदम असं मंदिरात वगैरे गेल्यानंतर कसं असं गार वाटतंय तसं आमच्या घरात दिवसभर किंवा रात्रीचं पण अशी इतकी थंडी वाजते की नाही. धुवून ठेवल्या म्हणजे कसं इस्त्रीला बाहेर द्यायला बरं पडते आणि इस्त्री करून ठेवल्या की कधी पण नेसायला बरं पडते म्हणून. आणि थोड्या साड्या मी ड्रायक्लीनला पण दिल्या होत्या, ज्या घरात धुवायला चालत नव्हत्या त्या दिलेले. परवा कपाट आवरायला काढलेलं त्यावेळी ह्या बाहेर काढून ठेवल्या होत्या.
ही येलो कलरची साडी आहे की नाही, ही इतकी छान वाटते आणि हिचं डिझाईन आणि हे इतकं म्हणजे असं साडीला असं नाजूक पण आहे. आणि मला वाटतं हा कलर का नाही ही साडी मला नेसल्यावर अगदी छान वाटते. मी कधीतरी तुम्हाला नेसून दाखवते. चला तर हे आता घडी घातलेलं आत नाही आत तर मी कनी दोन दिवसाचे कपडे उन्हात घालून आणून ठेवलेली की तशीच तो राडा पडलेला. तो मी मगाशी कनी सगळी घडी करून जिथल्या तिथं व्यवस्थित कनी ठेवून दिलं. कंटाळा केला कनी असा कामाचा कंटाळाच होत जाते. त्यानंतर पाणी लवकर आवरलेलं आहे, त्यामुळे पाण्याची कामं केल्यामुळे कनी ड्रेस वगैरे भिजला होता आणि तसंच मी हे करत होते. पण ते कनी हळूहळू जसं थोडा वेळ वेळ होईल कनी तसं अगदी असं गारगार व्हायला चालू झालं होतं. म्हणून म्हटलं कनी ती कपडे बदलली आणि त्यानंतर इथं मी रोजची कपडे पण मशीनला लावून ठेवली होती, तर ती पण मशीन झालेलं. म्हटलं हातासरशी ती पण कपडे उन्हात घालून घ्यावी.
काय झालं भैया? गाडी कुठली नेणार आहे? हम्म?
म्हटलं कॅन
कॅन द्यायचं ऑइलचं कोणतं ते कोण आलं?
बाबा बाबा म्हणते ते कॅन घेऊन जाऊ.
तू चप्पल न घालता कसं पाय धुतल्याशिवाय घरात यायचं नाही. अगोदर एक तर धूळ कार्बन.
राहिलेली कपडे उन्हात घालून घेतलीत आणि बाहेर कोण नव्हतं म्हणून म्हटलं की नाही गेट बंद करून घेऊया.
काय करायला ये.
किती वेळ माझा ते गेट बंद करायला लागला, कारण का माहिती आहे असं कोण नसलं की ते भंगार गोळा करणाऱ्या अशा बायका येतात आणि काय दिसेल ते उचलून नेतात, विचारत पण नाहीत. मी काहीतरी महत्त्वाचा पार्ट वगैरे नेला की मग नंतर मग अडचण होईल म्हणून म्हटलं की नाही, कारण ते ह्यांनी पण नाही, ते पलीकडले मेडिकलवाले पण आज रविवार सुट्टी असल्यामुळे बंद, पुढच्या गाळातला तो मुलगा पण अजून कुठं आलेला नाही, म्हणून म्हटलं गेट बंद तर निदान पुढं तर करून येऊया. सी सी टी व्ही आहे पण ते काय दिवसभर मी काय सारखा सारखा बघत पण बसू शकणार नाही. चला तर ताईंनो, ह्यासोबतच आजचा व्लॉग पण मी इथंच बंद करते. पुन्हा भेटू नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आणि तुम्हाला माझे व्लॉग आवडत असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.